आधी उगाच खरेदी केली असं वाटायला, शेवटच्या दिवशी जाता जातानाच खरेदी करायला पाहिजे होतं असं वाटायला. आता ओनली सिक्स हंड्रेड रुपीज, सहाशे रुपयाला एअरपॉड आहेत या ठिकाणी. तर बघितलात, हे आहे karol bagh market. आता अजय आणि मी karol bagh मार्केटमध्ये आहेत. क- जे Karol Baghचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या एक्झॅक्ट जवळच आहे, खूप जवळ, अगदी पन्नास मीटरवरती. आणि इथं आल्या आल्या जर आम्ही आधी काही शॉपिंग केली होती दुसरीकडे, तर तिथली
शॉक आहे रे एकदम. मी तर शॉक मध्ये आणखीन पण.
काय सांगावं तुम्हाला, काय बोलू आणि काय नको असं झालंय.
जी वस्तू आम्ही सहाशे मध्ये घेतली ती इथं दोनशे मध्ये भेटतीये.
दोनशे आणि विचार करा अडीचशे मध्ये, आणि तीच बार्गेन करून दोनशे दीडशेवर आणू शकतो आम्ही. एवढं तिथं बार्गेन करून आम्ही आठशे पर्यंत आलो होतो. दीड दोन हजाराच्या वस्तू आठशे, असं वाटायला उगाच घेतलं माहितीये का. नाही, हे प्रत्येकासोबत होतं, आपण नवीन आहेत त्याच्यामुळं <laughs> आता काय बोलायला शब्दच नाही. ठीक आहे, असो, आपण karol bagh आज फिरणार आहेत. तुम्हाला तुमच्या प्रतिक्रियाही कळवा, नेमकं काय तुम्हाला व्हिडिओ बघून काय वाटतं काय नाही. ठीक आहे, आणि दिल्लीला आला तर फसू नका फक्त, एवढंच एक सांगायचं अजय, बरोबर आहे का? चुकलाव रे, गणलाव आपण.
काय नाही रे, आता नाही.
आईला आपण आधी इकडे यायला पाहिजे होतं नाही का, मार्केट आधी इथून चालू करायला पाहिजे होतं. आपण आधीच मेन मेन ठिकाणी गेलोत मोठमोठ्या, त्याच्यामुळे थोडंसं जाऊ दे, काय नाही, अनुभवातूनच माणूस शिकते नाही का.
तरी घेऊ रे परत इथून बी घेऊ काहीतरी, पैसा कमी आहे का?
<laughs> स्वस्त लोकांचं मार्केट असलं तर इथं west side, Peter England, Levi's, नंतर भरपूर सारे असे म्हणजे आहेत ब्रँडेड दुकानं सुद्धा याच मार्केटमध्ये आहेत. तुळशी बागेत बघा कॉर्पोरेशनची गाडी आली आहे, उठा उठा उठा, म्हणजे जे इलिगल बसलेले असतात रोडवरती, तर त्याच टाईपमध्ये झालंय. अख्खं मार्केट रिकामं झालं इथून तिथून. हे बघा मागे बघा, फुल सामसूम एरिया झालाय. अजून एक अर्धा तास थांबा, <laughs> अर्ध्या तासात पुन्हा वापस चालू होईल सगळं मार्केट बसायला चालू होईल. नाहीतर इथं अननस आहे ते, मी तरी म्हणलं फणस कस काय म्हणतोय तो.
का फणस काय असते? अरे मला ते कन्फ्युजन होते.
कितने काय भैया? बीस. दहा सेकंद. ह्याच्यावरच चालू आहे सगळं. अननस खा, कुठं बिसलरीचं पाणी पी, कुठं स्ट्रीट फूड खा. एक दहा दिवस आता सहन करावं लागणार आहे घरच्यांपासून लांब म्हणल्यावर. काय बघा, ते बकेटात लिंबू पाणी देत होते, बकेटात. आता आणि <laughs> आत करून म्हणते भाई आम्ही बी लेलो, आम्ही बी लेलो.
आणि तरी म्हणतोय मला व्लॉग मध्ये घे.
तर एफ सी रोडला आम्ही जेव्हा खरेदी करायला जात होतो तेव्हा म्हणजे असंच फिरताना दीडशेला एक गॉगल होता, बार्गेनिंग करून शंभरला एक येईल. इथे शंभरला एक म्हणतात, बार्गेनिंग करून ऐंशीला येतं. त्याच्यानंतर अजून थोडं आतमध्ये आलो, अजून फिरलो. आज सातवा दिवस आहे दिल्लीमधला, म्हणजे ट्रेनचा दोन दिवसचा प्रवास आणि आतलाचा, म्हणजे टोटल सात दिवस झाले, आज सातवा दिवस.
सातव्या दिवशी कळतंय की इथं पन्नासला दोन गॉगल म्हणजे पन पंचवीसला एक गॉगल सुद्धा भेटतोय. तीच क्वालिटी म्हणजे आता किती वेळ त्याच्याहून खरं तर कॅम्पपेक्षा तर चांगली क्वालिटी, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगतोय, कॅम्पपेक्षा तर चांगली क्वालिटी भेटायली.
त्याच्याहून पण चांगली भेटेल हा.
आधी उगाच खरेदी केली असं वाटायला, शेवटच्या दिवशी जाता जातानाच खरेदी करायला पाहिजे होतं असं वाटायला आता.
तर मित्रांनो, हे बूट आमच्या पृथ्वीने हजार रुपये मध्ये घेतला आणि तो साडेतीनशेला भेटतोय.
<laughs>
वा रे वा. म्हणून हा एक कोणी फिरायला आलं दिल्लीमध्ये तर पालिका बाजार नका जाऊ, त्याच्यापैकी karol bagh या तर सरोजिनी.
किंवा सरोजिनी.
हा,
सगळे म्हणतात तिथला माल चांगला नाही चांगला नाही, पण हे बघा तुम्ही एक कपडा किती वेळ घालणार आहे तुम्हाला खरं सांगा. ते लॉंग टर्म वाले कपडे आता कोणी घालत नाही, सगळ्यांना झटकीपट नवीन नवीन कपडे पाहिजे असतात.
आता आपणच बघ की आपलं सहावा दिवस आहे, आज आपण कोणता ड्रेस चेंज केलाय.
<laughs>
तुला इथं आयफोन असा भेटेल म्हणजे की तू काय की कोणी पण घेऊन हिरू.
हा हे बघा ट्रायपॉड कितीला विचारू आपण. भैया हे कितने काय? साडेचारसो. आईला ते कॅमेराकडे बघितलं की किंमत जास्त करून टाकतात डायरेक्ट. जर कॅमेरा नसला ना तर किंमत, कारण
मग कॅमेरा त्याच्यामुळे म्हणतो खाली ठेव, आपल्याला घ्यायचं सामान.
कॅमेरा खाली ठेवू का, स्पाय कॅमेरा करू का?
हा
अरे इथं स्पाय कॅमेरा सुद्धा भेटतो नाही का हजाराच्या आत. How can one survive in Delhi? तर त्याचा आन्सर आहे पहिलं म्हणजे बार्गेनिंग. तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे, फुल बार्गेनिंग करा अख्खी दिल्ली.
फुल लाजायचंच नाही. ते हजार म्हणले तुम्ही डायरेक्ट दोनशे म्हणायचं, ते दोनशेला पण देऊन टाकतात.
हा दोनशे म्हणायचं, लयत लय करायला त्यानं वाढवल तीनशे रुपये. बघा पेंचरचं दुकान आहे, पंक्चरचं दुकान नाहीये, पेंचरचं दुकान आहे. का हिंदीत पेंचरच म्हणतात का? पंक्चरच म्हणत असतील ना.
काय माहित नाही बाबा.
पंक्चर तर इंग्लिश शब्द आहे, मराठी पण नाही. <laughs> भैया कैसे दिए आम? कौन सा आम है ये? कौन सा? दशहरी. एक्झॅक्ट समोर डिवायडरच्या मध्ये तिरंगा लावलाय. खरं तर हा तिरंग्याचा अपमान आहे. का अपमान कळालंच असेल तुम्हाला. फुल घाण झालाय, फुल एकदम धुळीनं माखलाय. एकतर ते कुणी काढून बी ठेवलेलं नाही आणि त्याचं म्हणजे काय धुवून पण ला वापस लावलेलं नाहीये. पूर्ण मार्केट फिरून झाल्यावर आता मात्र वेळ होती खरेदी करायची आणि आम्ही चालू केली खरेदी करायला. या karol bagh मार्केटमध्ये तुम्हाला कुठलीही वस्तू अगदी कमीत कमी किमतीत तुम्हाला मिळून जाईल. हे बघा इथं कुठलाही हेडफोन घ्या, बोट असू द्यात किंवा वन प्लसचं वन प्लसचे हेडफोन असू द्या, इथं बोटचं दिसतंय, इथं बोट, कुठलंही घ्या, काही घ्या, फक्त फक्त आणि फक्त शंभर रुपयाला भेटायले. शंभर रुपयाला बोटचे. आपण इंटरनेटवरती दीड दीड हजार दोन दोन हजार घालून हेडफोन घेतो. जे ॲपलचे एअरपॉड आहेत, भैया ॲपल का एअरपॉड देखा ना, हे बघा एअरपॉड सिक्स हंड्रेड, सिर्फ six hundred, only six hundred rupees, सहाशे रुपयाला एअरपॉड आहेत या ठिकाणी.
छह सौ छह सौ. चोरी का माल इधर है भैया, पच्चीस हजार वाला दो छह सौ रुपए में.
मेड इन यू एस आहे, मेड इन इंडिया नाही आहे. Compatible with I O S वगैरे, बारकोड सहित दिलेला आहे इथं. मेड इन चायना आहे तसं तर बघायला गेलं तर. विचार करा क्वालिटी कशी असेल मला माहित नाही. एक दोन लोकांनी सांगितले होते की क्वालिटी जरा बोगस असणार. आता सहाशे रुपयात आपण कायच एक्सपेक्ट करू शकता नाही का. गॅलेक्सी बड्स टू जे होते त्याची किंमत होती फक्त तेराशे रुपये. ओरिजिनल प्राईस बारा हजार रुपये, अकरा का बारा हजार रुपये काहीतरी ओरिजिनल आहे. इथं मात्र फक्त तेराशेला, त्यांच्याकडचं हायेस्ट तेराशेच आहे. आणि इयरपॉड्स भेटत होते ते भेटत होते फक्त सहाशे रुपयाला. बार्गेनिंग वगैरे करून पाचशे चारशेवर त्यांनी दिलं. पाचशे तरी गेलेच असते, म्हणजे पाचशेला इयरपॉड भेटतात. विचार करा कसलं मार्केट आहे, क्रेझी मार्केट आहे डायरेक्ट. आजा घेतोय का, घेतोय का?
बघायला लागलो रे, चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी कशी आहे? <laughs>
बाजार में ये तेरे ली लिवाइस ब्लू भलाई चांदी टोकन ओनली तीन सौ पचास, ओनली तीन सौ पचास.
टाइट कर यार, इसी वजह से हमने दो लिया.
ये चारा सारा लेकरा, सारा लेकरा ओनली तीन सौ पचास में ये मिलेगा.
थोड़ा बहुत तो करो यार.
ये हजार वाला बाजार में लाने वाले को फ्री है ऐसा भैया, लाने वाले को फ्री है ऐसा साढ़े तीन सौ में. यही है वो जिसकी टांगे है दो.
ए
ओए होए ओए होए, हजार वाला बाजार में ओनली साढ़े तीन सौ.
यार, तिची कमर मला येते बरोबर.
माझ्या इकडल्या साईडला जर बघताय ते पुण्याचं एफ सी मार्केट, दिल्लीचं एफ सी रोड म्हणू शकता तुम्ही, कारण इथं पोरी तर आहेतच. आणि दुसरं म्हणजे कपड्यांच्या किमती, जर कपड्याच्या किमती बता दो, क्या बोल क्या बात करनी. <laughs> Thank you भाई.
ओ भाई thank you यार, thank you thank you thank you भाई, thank you so much यार.
भैया चैनल का नाम बताना.
Bhannat Gappa Marathi में, मराठी में, मराठी, हाँ मराठी में देख लेना.
मराठी है रे, मराठी चैनल है.
थोड़ा फोटो लेना भैया,
ये लो, ठीक है, आपको आना है,
अभी भैया अपना दो दिन बाद आ जाएंगे यूट्यूब पे.
पक्का ना?
हाँ पक्का है.
चलो बाय. हाँ सर्च कर देना, सबस्क्राईब कर देना, कमेंट कर देना. अ, असे झाले त्यांना मराठी काही कळत नाही ढेकळं, पण सबस्क्रायबर वाढतोय, काय करायचं आपल्याला, सबस्क्रायबर वाढायला जाऊ दे तिकडं. तर इथं झुमके आहेत, हे बघा कानातले.
घेऊ का तुझ्यासाठी एक?
कुणासाठी घेतोय आज तू बघायला, कुणासाठी?
तुझ्यासाठी एक. ते निशाला द्यायचे तरी
हा निशाला द्यायला म्हणून, नाहीतर आता एवढं निशा आमचा पाहुणचार वगैरे करायला त्यासाठी काहीतरी घ्यावं म्हणून आता काहीतरी घेतोय. अं, बघू, हे काही फिक्स नाहीये, पण एवढं आहे जे आपल्या इकडल्या मार्केटमध्ये जे दीडशे दोनशे अडीचशे रुपयाला आहे ते इथं फक्त पन्नास रुपयाला आहे. गर्लफ्रेंड वगैरे असती तर तिला इथूनच घेऊन गेलो असतो नाही का. <laughs> दोनशे रुपयाला आणलंय, खूप महागडा आहे असं म्हणलं असतं, दोनशे रुपयालाच आणलं, दिल्लीहून आणलंय पार असं सांगितलं असतं.
आणि म्हणलं असा दोनशे तीनशे रुपयाच्या, आणि ते बी पार दिल्लीहून आणले. अरे जंग लढायलेत का सामान विकायला लागलं, तेवढं ओरडायला लागले ते.
<laughs> आता तुला तर माहिती दिल्लीत तू राहिलेला आहे.
ते काय म्हणते, ये देखो आपको कुछ गिर गया, आणि ते म्हणते जा रहे एच एम एम रह गया.
<laughs> मार्केटिंग स्ट्रॅटेजी यांची खरंच खतरनाक आहे. पुन्हा एकदा अजयला काय म्हणतात घोडा लागलाय <laughs> किमतीचा, पन्नास रुपयाचा लागलाय.
काय नाही रे, जास्त नाही, पन्नास रुपयाचा.
हे बघा यांच्याकडून शूज चमकावून घेतोय. चाळीस वर्ष झालं ते इथं बसलेले आहेत, राजस्थानचे आहेत प्रॉपर असं बोलताना त्यांच्याकडून कळालं. खरंच आपले पन्नास रुपये त्यांच्यासाठी अं, काय म्हणतात ते, रोजी रोटी आहे त्यांच्यासाठी. तेवढंच एक मलाही ब शूज धुवून घ्यायचे होते, धुवायला टाईम मिळत नव्हता, मग इथंच तेवढंच शूज चमकावून घेतले आणि त्यांनाही तेवढंच झालं खायला. नाहीतर त्यांच्याकडे मी मगापासून बघतोय, काल बी बघितलं, आज पण बघतोय, दोन दिवस झाला आम्ही करोल बागला येतो, ह्यांच्याकडे गिराईक येत नाही, काहीच नाही. ते दिवसभर बसलेले असतात, अख्ख्या दिवसभरातून एक दोन तीन गिराईक येतात, म्हणजे एकशे वीस रुपयासाठी ते बारा चोवीस तास बसतात. चलो बिझनेस टाकू आपण आणि चालू करू, आपल्या मराठी भाषेत चालू करू. ए दोडका घ्या, दोडका घ्या, दोडका दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन, दोडका दोडका.
करू शकतो. जे पोरीला बीटीएस मध्ये आवडतात का ते इथं मोमोज विकतात. <laughs> खरं सांगतो, खोटं नाही.
कोरियन वाले का?
हा.
एवढंच आहे या मार्केटमध्ये फिरताना सगळीकडे आधी फिरा, नंतरच वस्तू घ्या, कारण एका ठिकाणी तुम्हाला ती दोनशेला वस्तू ती चारशेला दिसेल, चारशे सहाशेला दिसेल, आणि तीच दोनशेची वस्तू तुम्हाला शंभरला पण दिसेल. तर ते बघून घ्या. आता सध्या खातोय आम्ही सॉफ्टी, आणि सॉफ्टी खाऊन इथंच करोल बागचं स्टेशन आहे बघा, हे त्याला जॉईंट अटॅच आहे. तर आता मेट्रो पकडून वापस घरी भुरूर जाणार आहेत. तर ठीक आहे, भेटूयात तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care, enjoy करा, एन्जॉय.